Bigg Boss Marathi season 6 episode number 15, भाऊचा धक्का. आज तर भाऊंनी म्हणजे काल तर सगळ्यांची आता तर बघितलं आपण, शाळा घेतली, सगळ्यांची क्लास लावली. मग रविवारचे काय असतं? रविवारी असतात खूप सारे टास्क आणि एलिमिनेशन. तर आपण सगळ्यात आधी बघितलं की पहिले तर स्तुती केली की घरामध्ये खूप एंटरटेनमेंट चाललं आहे, करणकडून असो, आयुषकडून असो, मामा कोण बोलले बसले बनले होते ते सचिन. तुम्ही एक ड्रामा केला होता, त्याची तारीफ करण्यात आली, ज्यामध्ये आयुष प्रतापराव बनला होता, मामा बनले होते सचिन आणि करण बनले ते विश्वासराव. येस. नंतर आयुष डायरेक्ट कॅप्टन झाला, त्याच्यासाठी कॉंग्रॅच्युलेशन केलं रितेश सरांनी कॅप्टन झाल्याबद्दल. प्रभूचे जोक जे आहेत ते नाद खुळा होते असे बोलले रितेश सर. आणि प्रभूला ते बोक्याचं गाणं म्हणायला लावलं रितेश सरांनी. दीपाली आणि राधाची जी लावणी होती ती कमाल होती असं. आणि त्याच्यानंतर सागर राधाला जी सुपारी दिली साताऱ्याची, मानधन काय चपात्या, त्याबद्दल पण डिस्कशन करण्यात आलं. त्यानंतर लगेच टास्क चालू झाले. चान्स पे डान्स मारणे. 2 टीमा करण्यात आल्या, राकेश आणि विशाल. राकेश आणि विशालच का? मी तुम्हाला सांगू, बिग बॉस राकेशला फेवर करताय, क्लिअर कट सांगते, फेवर करताय. आणि का ना कुठे ना राकेशला कदाचित विनर बनवायचे फुल चान्सेस दिसत आहे मला बिग बॉसचे. 2च वीक झाले, मी आत्ता लगेच जात नाही, पण मला का बरं असं वाटतं आहे की राकेश असो, दीपाली असो, प्राजक्ता असो, त्यांना फेवर केला जातो आहे टॉप 5 टॉप 6मध्ये जाण्यासाठी. हे त्याच्यामुळे ना तुम्ही बघा, राकेशला आहे ना जास्त बोलणं नाही जात, किंवा मग त्याशी ते झोपले होते तेव्हा कुकडुकू वाजणं असो, वाजलं नाही, कन्फेशन रूममध्ये बोलवलं गेलं. आणि राकेशला खूप प्रेमाने समजवलं जातं आहे, तसं बाकीच्यांना त्या गोष्टी नाही होत. आणि आता बघा, राकेश आणि विशाललाच का बरं केलं? 2 टीमा केल्या, राकेश वर्सेस विशाल, बिग बॉसलाच करायचं आहे का? मला तर असं वाटतं आहे. आणि राकेशला जर बिग बॉस फेवर करत असेल तर आपण काहीच करू शकत नाही. मला नेहमी असं वाटतं का जनतेच्या हातात सगळे जे निर्णय असतात सगळे द्यावे, नॉमिनेशन्सचे असो किंवा मग कोणाला जनतेचा विनर, जनतेला ज्याला विनर करायचं आहे त्याला करू द्यावा. जसं मागच्या वेळेस सूरजला केलं होतं जनतेने, त्यावेळेस जनतेच्या हातात राहील का बिग बॉस त्यांच्या हाती सूत्र घेऊन राकेशला विनर बनवतील? ज्याप्रमाणे आता बघूया अजून किती किती फेवर करता राकेशला, त्यावरून कळून जाईल. ठीक आहे. मग राकेश आणि विशालची जी आहे दोन टीम बनवल्या. मग गाण्याची प्रॉपर्टी कोणती ती ओळखायची आहे. आणि गाण्याची प्रॉपर्टी ओळखायची होती. आणि पहिला राऊंड झाला तिथं कॅप्टन्समध्ये राकेश वर्सेस विशाल दोघांमध्येच झाला. आणि राकेशने ओळखलं गिटार, देखा जो तुझे यार दिल में बजी गिटार, रितेश सरांचं. रितेश सर पण स्टेजवर डान्स करत होते. तर इतकं छान जो माहोल आहे ना बनला होता तिथे. आणि मग पहिला राऊंड आहे राकेश जिंकला, विशाल हारला. नंतर सेकंड टाईम दिलं होतं वाटतं, मे बी चंद्र दिलं होतं. आयुष वर्सेस करण होतं, त्यात चंद्रा गाणं वाजलं आणि सगळ्यांनी डान्स केला. त्यानंतर नंबर 3वर आली प्राजक्ता, प्राजक्ता वर्सेस ओमकार. आणि तूने मारी एंट्रिया दिल में बजी घंटिया, घंटी ठेवली होती तिथं आणि घंटी ओळखली, प्राजक्ताने ओळखली. त्यानंतर गुलाब होतं, दिव्या वर्सेस सागर, गुलाबाची कळी बघा हळदीने माखली, हे दिव्याने ओळखलं वाटतं. आणि त्यानंतर तन्वी वर्सेस सचिन झालेलं. ये गो ये मैना पिंजरा बनाया सोने का, दीपालीचंच गाणं आहे ते. रितेश सरांनी खास करून घेतलं का दीपाली आणि अंकुश चौधरींचं गाणं आहे, जे एक ब्लॉकबस्टर होतं आणि खरोखरच ब्लॉकबस्टर होतं. इवन त्याच्यावर एक हिंदी पण झालं होतं, तुम्हाला माहिती असेल तर. ते नाही इतकं चाललं, ते ऐकायला इतकी मजा नाही जितकं आपलं ते येतं. ये गो ये ये मैना पिंजरा बनाया सोने का. I think मागच्या सीझनमध्ये ना डान्स पण केला होता एका कंटेस्टंटनी या गाण्यावर. आणि तिच्यासोबत कोण होतं बरं, काय नाव होतं तिचं? तिच्या रील्स पण येत असतात डान्सच्या, काय नाव आहे तिचं I don't know. तर ती त्या कंटेस्टंटने डान्स पण केला होता. त्यानंतर प्रभू वर्सेस राधा झालं, घुंगरू टूट गए, ते राधाने ओळखलं. त्यानंतर आणि त्याचं हे होतं, तो गाण्याची प्रॉपर्टी होती घुंगरू. त्यानंतर होतं चष्मा होतं, दीपाली वर्सेस रोशन, अखियों से गोली मारे. ते तर लवकर यांना ओळखताच येत नव्हतं. आणि या राऊंडमध्ये जिंकला आहे राकेश 5 पॉईंटने, म्हणजे राकेशला 5 पॉईंट भेटले टोटल आणि विशालला 2 पॉईंट भेटले. तर तुम्हाला माहिती असेल की राकेशच्या टीममध्ये कोण कोण होतं, तर राकेशकडे होतं आयुष, प्राजक्ता, सागर, तन्वी, राधा, दीपाली हे राकेशच्या टीममध्ये होते. तर विशालच्या टीममध्ये होते करण, ओमकार, दिव्या, सचिन, प्रभू आणि रोशन हे होते विशालच्या टीममध्ये. ओके.
त्यानंतर आपण बघितलं राकेशची तारीफ झाली की तुम्ही खूप छान शायरी करता राकेश सर, आमचे राकेश सर खूप छान शायरी करतात, खूप छान मूर्तिकार आहेत. नाही याबद्दल आहे की ठीक आहे, तो शायरी पण छान करतो, काही डाऊट नाही, मूर्तिकार पण आहेत. तसे मला असं वाटतं बाकीच्या कंटेस्टंटचे पण काहीतरी गुण ओळखावे. मला असं वाटतं राकेशला ना जबरदस्त फेवर होतो, राकेशच विनर होईल असं वाटतंय. बघूया पुढचे 1-2 हफ्ते अजून मी ना थोडासा अभ्यास करणार आहे की अजून भाऊच्या धक्क्यावर कोणकोणत्या गोष्टी होत आहे आणि राकेशचा गेम कसा चालला आहे. राकेशला सारखं कॉन्फरन्स रूममध्ये बोलून बिग बॉस गाईड करतील का, तुम्हाला असं खेळायचं राकेश, तुम्हाला तसं करायचं राकेश, तुम्हाला असं करायचं राकेश. या गोष्टी. इवन प्राजक्ता आणि दीपाली नाही, मे बी प्राजक्ता सागर यांचं डिस्कशन होतं जे थोडं राकेशच्या विरुद्ध होतं, ते सुद्धा राकेशला दाखवण्यात नाही येणार किंवा सांगण्यात नाही येणार का, मग ग्रुपच तुटून जाईल ना, मग राकेश तर कोणावरच ट्रस्ट करणार नाही, असं होऊन जाईल ते त्या गोष्टी. त्याच्यामुळे मग राकेश एकटा पडला तर गेम कसं काय खेळेल, त्याच्यामुळे असं आहे. शायरी केली राकेशने, मी जी खास करून लिहिली, झूठों के सामने मैं सच बोल बैठा, भूल गया जनाब नमक का शहर है, मैं अपने जख्म खोल बैठा. क्या बात है, मस्त. त्यानंतर अजून एक होतं, रंगों से भरी इस दुनिया में हर रंग की कहानी सुनाता है. कुछ झूठी कुछ सच्ची, कुछ बुरी कुछ अच्छी. सजाऊंगा इन्हीं रंगों से मैं एक तस्वीर शानदार, बदलेगी जो तकदीर जो होगी यादगार. वाह क्या बात है. सो हे राकेशने बोलली शायरी, खूप छान होती ती. त्यानंतर टास्क, मला पर्सनली वाटतं का बिग बॉसने ना खरोखरच कोणालाच फेवर नाही करू. तुम्हाला काय वाटतं मला सांगा कमेंट सेक्शनमध्ये, कारण ही गोष्ट खरी की राकेशला फेवर करता आहे बिग बॉस, ते दिसतंय आपल्याला. जर आत्ता असं आहे तर 24 लाईव्ह दाखवलं तर त्याच्यात तर किती काय काय दिसेल आपल्याला, पण करत नाही ना 24 लाईव्ह. नंतर टास्क आला, नको असलेलं सामान आहे ना ते टाकायचं आहे, ट्रकमध्ये टाकायचं आहे नको असलेले सदस्य. मग गोणीवर फोटो लावून ट्रकमध्ये टाकायचं आहे. इथं विशालने सोनालीचा फोटो टाकला की इन्व्हॉल्वमेंट नाही आहे, पण हा विशालचा मोठा गोड गैरसमज आहे, सोनाली गेम खेळतीये, तो सायलेंट गेम आहे, तो कळणार नाही. त्यानंतर नंबर 2, आयुषने अनुश्रीचा चावी तिच्याकडे होती तरी ती म्हणजे आमच्याबरोबर 30 तास उपाशी राहिली, माणुसकी नाही आहे. मग विशालने साईड उचलली का नाही तू असं नाही म्हणू शकत, कारण ती 30 तास तुमच्यासोबतच उपाशी राहिली. मग रितेश सरांनी पण ती बाजू घेतली, बाजू मांडली की हो ती पण 30 तास तुमच्यासोबत उपाशी होती, त्याच्यामुळे आपण एकदम असं नाही ना की ती खात राहत होती, असं तर नव्हतं ना. तर हे जे आहे ना हे मुद्दा रितेश सरांनी विशालने मांडला.
त्यानंतर राकेशने रुचिताचं घेतलं की मुद्दा नसताना उचलणं, डिसरिस्पेक्ट करणं, हे राकेश सरांचं म्हणणं होतं आपल्या, की डिसरिस्पेक्ट करणं आणि रिकामा मुद्दा उचलणं. आणि रुचिताचं नाव घेतलं त्याने. जे राकेशलाही माहिती त्या दिवशी जो तमाशा झाला तो सगळा रुचितामुळे झाला. त्याच्यामुळे तो रुचिता असं ना भयंकर रागात आहे रुचितावर, अनुश्रीवर पण आहे, पण दोघींवर पण आहे. मग नंतर तन्वीने विशालचं नाव घेतलं की पर्सनल काढतो, स्वतःला स्ट्रॉंग समजतो. तिघींना पुढे तो म्हणजे उभं करतो आणि तो मागून हे करतो, सपोर्ट दाखवतो, तिघींना पुढे करून देतो असं म्हणणं आहे. हां, तर मग विशाल म्हणतो तिघींना थोडी, मग माझ्याकडं तर रोशन पण आहे, हां माझ्याकडं करण पण आहे, मग मी ते पण मुली का त्यांना पण पुढं करतो का मी, असं कसं म्हणते तू, मी तर रोशनलाही पुढं करतो, मग तुझं त्याच्याबद्दल काय म्हणणं आहे, असं बोलला तन्वीला विशाल. तर तन्वीने सांगितलं नाही तू असं म्हणजे तू आहे ना त्यांनाच पुढं करतो, तू मागून गेम खेळतो, असं तिचं म्हणणं आहे. आणि नंतर रोशनने तन्वीला केलं. मला हे कळत नाही, रोशनबरोबर अनफेअर आहे ना प्राजक्ताने पण केलं होतं 2 वेळा, त्याने प्राजक्ताना का नाही केलं यार, मला नाही कळत आहे. त्यांनी तन्वीला केलं का तिने मला बाई भाऊ मानला आणि मग मग सपोर्ट केला नाही. तर विशालने पण तुम्हाला सपोर्ट केला नव्हता, तुम्ही तर त्यांच्याबरोबर त्यांच्या टीममध्ये खेळतात ना, त्यांच्यासोबत बसता उठता. विशालने पण त्या ब्रेडवर आयुषच्याच नावाचा जॅम लावला होता, तुमचा नाही. विसरलात का रोशन? तसं तर ते तर तुमच्याच टीममधले, तरी तुमच्या टीममधल्या तुमच्या लीडरने तुम्हाला फेवर नाही केलेलं. तर मला वाटतं तन्वीने हे बोलायला हवं होतं असं वाटते की तुझ्याच टीमच्या व्यक्तीकडनं तू दिलं नाही आहे, तू कसं काय. पण मला हे एक आवडतं आहे, तुम्हाला सांग, रोशन खुलतोय, रोशन त्याचे मुद्दे मांडतोय महत्त्वाचं. तुम्हाला सांगू, त्याला या शोबद्दल काही माहीत नाही, त्याला ना कंटेंट ना काही काय काही माहीत नाही. तो जे खेळतोय ना तो इथून खेळतोय मनापासून. हां, जसा आहे तसा त्याची पर्सनॅलिटी इनसाइड आउट ओरिजिनल दाखवतोय रोशन भजनकर, जे पब्लिकला पण आवडतं आहे आणि ते सगळ्यांनाही आवडतं आहे. आणि एक आहे जे आज मला बघायला मिळालं, बहुतेक गोष्टी बहुतेक पॉईंट्स मी असे सांगणार आहे.
थोड्या वेळात सांगणार आहे मी सगळे पॉईंट्स. त्यानंतर आपण बघितलं की रोशनने तन्वीला केलं. तन्वीने मी सांगितलं तसं सांगायला पाहिजे होतं की बुवा विशालनेच नाही केलं, तू माझ्याकडनं कशी काय अपेक्षा करतो? विशालला तर तू भाऊ मानतो ना, त्या भावाने पण तुझ्या पाठीत खंजीर खुपसला. पण कशी असो, त्याला थोडीफार गेम जी आहे ना घरामध्ये कळती आहे रोशनला आणि तो त्याच्यासाठी आवाज उचलतोय, हे खूप बेस्ट आहे. अजून एक टास्क झाला, टपली चेअर. खुर्चीवर बसायचं आहे आणि टपली मारायची. आयुषला बहुमत. 2 दगडावर पाय ठेवून खेळतो आयुष, मस्का मारत नाही, मस्का मारतो किंवा मग चांगले असल्याचा देखावा करतो. याच्यासाठी बहुमत द्यायचं होतं. त्यानंतर नंबर 2वर आली तन्वी. या वीकमध्ये कमी बोलली आहे का? तर येस. कोणालाच ग्रुपमध्ये, सॉरी, कोणत्याच ग्रुपमध्ये नाही आहे. नंतर नंबर 3ला सागर. विनोदात टोमणे मारता, इतरांच्या भांडणात उडी मारता, ॲक्टर नसते तर वकील असते. हे विचारण्यात आलं. त्यानंतर प्राजक्ता आली. प्राजक्ताला बाई कॅप्टन्सी निभवता आली नाही. नंतर कॉन्ट्रीब्युशन नाही, गॉसिप करता. हां, आणि मग रितेश सर्वांनी मला अजून एक जोडायचं आहे, यांचा वरचा सूर लागत नाही सध्या, हे जोडलं आणि सगळे हसायला लागले, हे पण एक होतं. नंतर नंबर 5वर ओमकार आला. हां, स्वतःचं मत नाही ओमकारचं, टास्क सोडला तर कुठेच दिसत नाही, सर्वात उंच सदस्य आहे. खरोखर मी तुम्हाला एक ऑनेस्टली स्पीकिंग सांगू, आज राधाच्या ऐवजी ना राधा एविक्ट झालेली आहे आणि एक अनफेअर एविक्शन झालेलं आहे, पण राधाच्या ऐवजी ओमकार घराच्या बाहेर जायला पाहिजे. दिसत नाही कुठेच ओमकार, माहिती आहे कुठं दिसतोय मला सांगा? ओमकार टास्क व्यतिरिक्त कुठं दिसतो? इवन भाऊच्या धक्क्यावर भाऊ पण बोलले की तुम्ही टास्क व्यतिरिक्त सोडलं ना तर तुमचं कुठंच कॉन्ट्रीब्युशन नाही, झिरो कॉन्ट्रीब्युशन. नंतर सचिन आणि सचिन घरात गाणं गाता, हाच गेम, पिकनिकसाठी आले, खानदेशामधून आले. नंतर करण आला, ओव्हर स्मार्ट आहे, बिग बॉसचा गेम सोडून बसलाय, मजेशीर व्यक्तिमत्व आणि मुखोट्याच्या आत एक शातीर प्लेयर लपलेला आहे, जे मलाही वाटतं शातीर प्लेयर आहे करण. त्यानंतर तुम्हाला सांगू, पण करण शातीर प्लेयर आहे, पहिल्या हप्त्यात त्यांनी थोडं दाखवलं, पण या वीकमध्ये तो फक्त जोक्सच करता गेला. करणनी थोडा गेम दाखवायला हवा होता.
चावी वगैरे न देणं, तिथून त्याने ठीक आहे एक चांगलं अप पकडलं होतं, पण त्यानंतर डाऊन झाला तो. नंतर आपण बघितलं एलिमिनेशन. एलिमिनेशन तुमच्या जागी कोण पाहिजे होतं असं वाटतंय तर तुम्ही त्याला नॉमिनेट करायचं. म्हणजे ते मडकं आहे ना, ते मडक्यावर नाव लिहून बाल्कनीतून फेकायचं. असं काहीसं होतं हे सगळं. मग सगळ्यात आधी राधा आली. राधाने सोनालीला नॉमिनेट केलं, कारण तिने मला नॉमिनेट केलं तर हे रिझन नाही आहे. मला वाटतं जो विकेस्ट वाटतो ना तुम्ही त्याला करा. याने केलं किंवा मग मला करायचं असं नाही. नंबर 2वर बाई प्रभू आला. हे प्रभूचं मी शेवटी सांगते तुम्हाला. प्रभूने कोणाला केलं. मग आला रोशन. रोशनने सोनालीला केलं, कारण सोनालीला त्याला केलं होतं. दिव्याने तन्वीला केलं, कारण तन्वीने त्याला केलं. दिव्याचं हे रिझन चुकीचं होतं, तन्वीला करायची गरज नव्हती. तन्वी एक स्ट्रॉंग प्लेअर आहे, तिने त्या एक विकेस्ट कंटेस्टंट निवडायला हवा होता. तर करणने ओंकारला केलं का काही गेम प्लॅन नाही आहे. नंतर सागरने तन्वीला नॉमिनेट केलं, कारण न पटणार सदस्य. नंतर दीपालीने बाई सचिनचं नाव घेतलं, की तिच्याऐवजी तो पाहिजे होता, कारण गेम बिलकुल नाही असं तिचं म्हणणं आहे. त्यानंतर प्रभू साहेब, येस, हे प्रभू आहे ना, त्यांनी विशालला केलं. तर तो म्हणे मला ना यांनी पहिल्या हप्त्यात डंबल बनवलं होतं म्हणून मी यांना फेकतोय, आणि ते इतकं रागात ते मडकं फेकलं आहे, बापरे बाप. तर विशालला केलं यांनी. जसं विशालला केलं तो खाली आला प्रभू. टास्क संपला. आणि मग काय झालं तर मग विशाल बोलला, हे तुला काय वाटलं, 20 वर्षापासून या इंडस्ट्रीत आहे, पहिले मी बिग बॉस खेळून आलो आहे, समजलं ना. हां, आणि जोपर्यंत मी आहे ना तोपर्यंत तुला नॉमिनेट करत राहणार, समजलं का. 15 दिवसापूर्वीचं कारण दिलं ना तू, त्याच्यानंतर तू माझ्याबरोबर पॉडकास्ट केला होता. हां, पॉडकास्ट केला होता. आणि हे कारण दिलं तू, घरी गेल्यावर आहे ना माझे फॉलोवर बघ, अरे तू प्रभूचे फॉलोवर बघ, तुझ्यापेक्षा नक्कीच जास्त असतील. मला माहीत नाही बघ किती आहे करण कोटी यांचे, पण नक्कीच याच्यापेक्षा तर जास्त आहे. करण कोटियन का विशाल, सॉरी विशाल कोटियन. तर दोन्ही माझे फॉलोवर बघ. मग आहे ना माझ्याबरोबर पॉडकास्ट का केलं, तुला माझ्या वाचून इतका प्रॉब्लेम होता, माझ्याबरोबर का बसत होता तू, एवढा प्रॉब्लेम आहे तुला तर. मी तुझ्या मागं पाठीमागून नाही खेळत, समजलं ना. मी जे खेळतो समोर खेळतो. हे तर आहे, हे मी मान्य करते. विशाल असो, रोशन असो, रुचिता असो, अनुश्री असो किंवा मग राधा का जी एलिमिनेट झाली, हे यांनी कधीच पाठीमागून खेळलं नाही. हे कधीच असे ना, म्हणजे ते काय म्हणता यार, ते जे इनसाइड आऊट आहे ना, त्यांनी घरात तेच दाखवलं, जसे आहे तसेच दाखवले. कोणाच्या गुडबुक्समध्ये राहायचा प्रयत्न नाही केला. ज्याप्रमाणे इकडची टीम करते बरं का, इकडची टीम करते नाही मग हे मोठे, मग राकेश सर, हे असं. किंवा मग दीपालीताई मोठे आहे, मोठे मोठे असं नाही, कंटेस्टंट म्हणून खेळलं पाहिजे. तर हे जे इकडचे ना ते म्हणजे ना शुगर कोटिंग करून बोलतात, हे अशा गोष्टी आहे. मग त्याच्यामुळे त्या गोष्टी जरा खटकत आहेत इकडच्या टीमच्या, राकेशकडच्या टीमच्या. बाकी तर सगळं ठीक आहे. यांचा ग्रुप निगेटिव्ह आहे, ठीक आहे, विशाल आणि त्यांचा, पण त्यांचा इनसाइड आऊट जसा आहे तसा दिसतोय बाहेर. ते रागही व्यक्त करताय, ते समोर समोर बोलता पण आहे, 1 to 1 करता पण आहे. तसं यांचं नाही ना, हे सगळे गुड बुक्समध्ये राहत आहे एकमेकांच्या आणि मागून चुगली करताय, त्याला काही एक उपयोग नाही आहे सगळ्यात महत्त्वाचं तर. समजलं ना? मग असं बोलला आणि विशाल तिथून निघून गेला. नंतर इकडं प्रभू, दिव्या, आयुष आणि अजून कोणतरी 1-2 कंटेस्टंट बसले होते. प्रभू बोलतो, त्याला बोललं की ते विशाल बोलला ना तुला, तर तो नाही हो मला बोलते ते, हां मी काय कमी नाही पण, हां माझे बी फॅन फॉलोवर आहे, फेसबुकवर माझे 1 मिलियन आहे, इन्स्टावर मी मला वाटतं आत्ता मागे बघितलं त्याचे एक 23 लाख आहेत इन्स्टावर. मी दरवेळेस नॉमिनेट करेल त्याला, यूट्यूबबद्दल पण बोलला वाटतं प्रभू बोलला मी दरवेळेस त्याला नॉमिनेट करेल, तो मला करेल तर. नंतर पुणे टीमची जर्सी जे ना त्याचं अनावरण जे आहे ना रितेश सरांनी केलं तिथे. नंतर आपण बघितलं पहिलं एलिमिनेशन, हां तर इथे चालू झालं एलिमिनेशन. दीपालीने डेंजर झोनमध्ये ना राधाचं नाव घेतलं, राधाला मग दीपालीचं नाव आलं. मग नंतर दिव्या राधा, येस राधाचं नाव घेतलं. मग दीपाली आणि दिव्या सेफ झाली. दीपाली आणि दिव्या सेफ झाली. इथे राधा डेंजर झोनमध्ये गेली. आणि कोण एविक्ट झालं हे मी कालच टाकलं आहे तुम्हाला, कालच राधा गेली असं. नंतर अनुश्री, प्रभू आणि करण यांच्यामध्ये करण अनुश्री नाही, करण बोला अनुश्री डेंजर झोनमध्ये असेल असल्याचं म्हणणं आहे. अनुश्री म्हणते, सॉरी अनुश्री म्हणते मीच असेल कारण मी खूप क्युऑस केला या हफ्त्यात. नंतर प्रभू म्हणतो अनुश्रीच वाटते मला डेंजर झोनमध्ये. तर करण डेंजर झोनमध्ये सरप्रायझिंगली. तर रितेश सरांनी लगेच बोलले की तुम्ही जे बोलले ना ओव्हर कॉन्फिडन्स, मला वाटतं हे ना करणला मुद्दाहून डेंजर झोनमध्ये ठेवताय, म्हणजे त्याला जाणीव व्हायला की फॅन तू जो फॅनच्या नावाने उड्या मारतो ना त्या मारणं कमी कर बाबा म्हणून, बाकी काही नाही. मग त्याच्यानंतर अनुश्री ने हां मग त्याच्यानंतर करण डेंजर झोनमध्ये अनुश्री आणि प्रभूला सेफ केलं बिग बॉसने. मग आपण म्हटलं रुचिता सागर, तरीसुद्धा करणला कॉन्फिडन्स होता. करण म्हणे नाही मी नाही जात, तरी मला कॉन्फिडन्स आहे. लय एवढं कसा कॉन्फिडन्स आहे भाई याला.
मग नंतर आपण बघितलं रुचिता आणि सागर यांनी रोशन, सॉरी सागर नाही, रुचिता सागर रोशन. मग रोशनने बाई सागर असणार डेंजर झोनमध्ये असं बोलला आणि नंतर सागर बोलला रुचिता असावी. मग रुचिता बोलली मीच असेल डेंजर झोनमध्ये. मग सचिन राधा करण डेंजर झोनमध्ये. त्याच्यानंतर सचिन राधा आणि करण डेंजर झोनमध्ये होते. म्हणजे जे सेफ झालं त्याच्यावर ग्रीन लाईट आणि जो एविक्ट होणार आहे त्याच्यावर रेड लाईट असं होतं. तर तो रेड लाईट पडला राधावर आणि राधा घरातनं बेघर झाली, एविक्ट झालेली आहे राधा. रोशन एका शब्दावर यार पोरीने जे पाहिजे ते बनवून दिलं, खाऊ घातलं, आमलेट पाहिजे तर आमलेट, जे पाहिजे ते. खरोखर एक राधा ना एक खरंच चांगलं सोल होती, मला आवडत होती ती आणि खरंच ती गेम खेळायला लागली होती आता. सो एक अनफेअर एविक्शन आपण म्हणू शकतो. राधा बेघर झाली, नंतर खाऊ घातलं राधाने, सगळे रडत होते, सगळे टोटली सगळे रडत होते. इवन सागरही रडत होता, तन्वी रडत होती, रुचिता रडत होती, विशाल रडत होता, सगळेजण रडत होते. रोशन रडत होता. मग रितेश सरांनी राधाची जी एवी आहे ती 15 दिवसाची खूप सुंदर दिसली, ती दाखवली, खरोखरच छान दाखवली तिची एवी, जी खूप सुंदर होती. आणि 1 लाखाचं व्हाउचरसुद्धा देण्यात आलं तिला, राधाला, जे मागच्या वेळेस पण देण्यात आलं होतं वाटतं. नंतर सागर रडतोय, अनुश्री रडते, विशाल रडतोय, रुचिता रडते, करण रडतोय, एवढे जण बाई राधासाठी रडताय. म्हणजे काही ना काही असेल ना यार ती पोरगी, असं कसं. मग विशाल तिकडच्या लोकांना तोडूया. अनुश्री अरे राधा नव्हती इथं, ओंकार पाहिजे होता, त्याचं काहीच कंटेंट नाही माहिती आहे, टास्कशिवाय इतर कुठं चमकत पण नाही तो. अरे त्याचा बिलकुल गेम नाही आहे, तो जायला हवा होता. आता मी काही पॉईंट सांगते. विशालच्या ग्रुपचा आहे ना, मी जसं बोलले तुम्हाला, एक मुखवटा आहे ना तो नाही आहे, इनसाइड आउट जसे आहे तसे आहे ते. नंतर आणि ना हा ग्रुप कोणता राकेशचा, हा ग्रुप मोठा आहे. मग याला नाही नाही आपण तोंडावर बोललं ना मग वाईट वाटेल, मग हा काय विचार करेल, मग ग्रुप तर नाही तुटणार ना, हे हा विचार करता हे. आणि मागून बोलतात, पाठीमागून. आणि मग म्हणून मुखवटेवाला ग्रुप म्हणू शकतो आपण. मग नंतर अनफेअर नॉमिनेशन झालेलं होतं, त्याच्यामुळे अनफेअर एविक्शन झालं. तसं मी बोललं तर फक्त 3 मुलींना आहे ना म्हणजे सांगितलं होतं हे नॉमिनेशन करायला, जे एकदम चुकीचं वाटलं मला. सगळ्यांना यार चान्स भेटला पाहिजे, सगळ्यांना मौका भेटला पाहिजे असं मला पर्सनली वाटतं.
मग आणि एक पाहिलं का तुम्ही, राधाची कधी कॅमेरासाठी धडपड होती का, की कॅमेरा चांगलं दिसतंय, दिसायचं आहे, हे ते कधीच नाही. कॅमेऱ्यासाठी कधी केलं नाही त्या पोरीने. किंवा मग कपडे पण असे चांगले घालायची, असे वल्गर वगैरे कुठे नाही, एकदम चांगले व्यवस्थित टापटीप कपडे राहायचे राधाचे. नंतर मला तर हेच वाटतं की बिग बॉसने ना कोणाला फेवर नाही करू, जे चालते ते चालू द्यावा. जो डिझर्विंग विनर असेल तो येईल समोर. नॉमिनेट प्रत्येक सदस्याला करू द्या, प्रत्येकाला दोन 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 जणं करू द्या. असं माझं म्हणणं आहे. मग नंतर आपण बघितलं की हां, प्रभू तन्वीला रडू नको म्हणतोय. तन्वीचे केस ना असे होते, अशी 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 या बाजूनी प्रभू या, प्रभूने असे हात टाकले. तन्वी रडू नको ना गं, मला पण लय वाईट वाटतं, असे केले बाजूला. अरे त्यापेक्षा तिचे डोळे पुसून दिले असते तू. केस काय बाजूला करतोय? आणि म्हणतो रडू नको तन्वी, रडू नको, रडू नको. काय करते प्रभूचं तर मनच लागत नाही बाई. प्रभूचं मनच लागेना कोणा बिगर, तन्वी बगर. मला काय असं वाटतं की गौतमी पाटील यांनी मना केलं आहे बिग बॉसमध्ये यायला ॲज वाईल्ड कार्ड, म्हणून कदाचित यांची म्हणजे यांचं जे ना eviction जे ना ते झालं आहे असं वाटते मला पर्सनली. तुम्हाला काय वाटतं याबद्दल मला नक्की सांगा कमेंट सेक्शनमध्ये. तर एवढं होतं. आणि तुम्हाला तर माहिती संडेला काय असतात, खूप सारे टास्क, काही कोणाची शिकवणी वगैरे नसते, खूप सारे टास्क असतात, टास्क करायचे असतात. आणि सगळ्या टास्कबद्दल मी तर तुम्हाला तंतोतंत सगळं माहिती दिलेली आहे की घरात काय झालं काय नाही, किंवा भाऊंनी कोणाची क्लास घेतली काय नाही, सगळं. सो हे होतं Bigg boss Marathi season 6 episode number 15चा review. कसं वाटलं मला सांगा नक्की कमेंट सेक्शनमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला प्लीज प्लीज सबस्क्राईब करा यार, सबस्क्राईब करा. Okay, till then bye bye, good night.